नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझा यूट्यूब चॅनलवरती. जसं की आपल्याला माहिती आहे, माझा गोधडी शिवायचा उद्योग आहे. आम्ही जुन्या कपड्यांपासून, जुन्या साड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर अशीच मी आज एक गोधडी शिवणार आहे. ही गोधडी मला खूप लांबून आलेली आहे शिवायसाठी आणि ही गोधडी कस्टमरला एका दिवसातच शिवून पाहिजे, म्हणून मी आज ही एक गोधडी बनवत आहे आणि ही गोधडी मी आज कस्टमरला एका दिवसात शिवून देणार आहे. तर आपण पाहू शकता, कस्टमरनी आपल्याला काही साड्या दिलेल्या आहेत. तर या साड्या किती दिलेल्या आहेत या आता आपण काउंट करणार आहोत. तर चला आता आपण पाहूयात कस्टमरनी आपल्याला किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत या गोधडी बनवायसाठी. तर हे पाहू शकता, कस्टमरने आपल्याला जे आतमध्ये टाकतो आपण ते 10 साड्या दिलेल्या आहेत आणि खालीवर लावायसाठी कस्टमरने आपल्याला 2 साड्या दिलेल्या आहेत. ज्या खालीवर लावायच्या असतात त्यांना कस्टमर गाठ बांधून देतात त्या साड्यांना. तर हे पाहू शकता आपण, या 2 साड्या आपल्याला खालीवर लावायच्या आहेत, साड्यांना गाठ बांधून दिलेली आहेत. तर आता मग या ज्या काही साड्या आपल्याला दिलेल्या आहेत त्यांना जे काही फॉल असतील, खडे असतील किंवा लेस असतील ते आता आपल्याला पूर्णपणे रिमूव्ह करायचे आहेत. जर खडे, फॉल, लेस आपण जर काढले नाही तर आपली ही जी गोधडी आपण आता बनवणार आहोत ती गोधडी एक साईडला जास्त व एक साईडला पातळ होऊन जाईल. तर हे पाहू शकता, मी जे काही लेस होते साड्यांना ते आता मी पूर्णपणे रिमूव्ह केलेले आहेत. जे काही फॉल होते ते पण आता मी पूर्णपणे काढून टाकलेले आहेत. आता हे लेस फॉल काढून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे काही साड्या आहेत या साड्यांचे आता आपल्याला धडपे बनवायचे आहेत. धडपे बनवायचे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की या साड्यांना 2 फोल्ड करायचं आहे. 2 फोल्ड म्हणजे मधोमध साड्यांना 2 फोल्ड करून मधोमध शिलाई मारली की ह्याचा एक धडपा तयार होतो. तर आता मी तुम्हाला दाखवतो की मी कशा पद्धतीने धडपा बनवतो. तर हे पाहू शकता, ही एक साडी आहे. या साडीला मी आता 2 फोल्ड करत आहे. या साडीला असं 2 फोल्ड करायचं आहे. 2 फोल्ड करून बरोबर अशी मधोमध अशी आपण टीप मारायची आहे. जर तुम्हाला मी बनवलेले व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओजला लाईक करत जावा आणि कमेंट करत जावा, व्हिडिओ शेअर पण करत जावा. मी बनवलेले व्हिडिओ पाहून आपण स्वतः पण गोधडी शिवायचं शिकू शकता. तर हे पहा, याप्रमाणे आपण साडीला फोल्ड केलं आहे. साडीला फोल्ड करून असं मधोमध असं आता आपण टीप पूर्ण साडीला मारत आहोत. पूर्ण साडीला मधोमध टीप मारल्यामुळं आता आपला हा एक साडीचा पूर्ण धडपा तयार होईल. मी हा जसा धडपा बनवला आहे याप्रमाणेच आपल्याला बाकीच्या साड्यांचे पण धडपे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण 12 साड्या घेतल्या होत्या, 12 साड्यांचे 12 धडपे आपल्याला या मी जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे आपल्याला 12 धडपे बनवायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे आपण मधोमध टीप मारल्यानंतर या साडीचा जो काही बंद भाग असतो तो बंद भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण हा बंद भाग आता कापत आहोत.
या धडप्याप्रमाणेच मी बाकीचे सर्व धडपे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही 12 साड्यांची godhadi बनवायची आहे. आता हा जो बनवलेला धडपा आहे तो आता मी तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो. तर हे पहा, आपला हा धडपा 2 फोल्ड केल्यानंतर साडीचा असा बनवलेला आहे. हा धडपा जवळजवळ 8 फूट लांबीला होतो व 6 फूट रुंदीपर्यंत godhadi तयार होते या धडप्यामुळे. आता आपण हे जे काही धडपे बनवलेले आहेत यापासून आता आपण godhadi भरणार आहोत. तर चला आता मी godhadi भरायला सुरुवात करतो. godhadi भरताना आपल्याला जो काही आपल्याला खालीवर लावायचा कवर आहे तो आता आपल्याला पहिल्यांदा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जे आतमध्ये टाकायसाठी कस्टमरने आपल्याला 10 साड्या दिल्या होत्या त्या आता आपण याच्यावरती ठेवणार आहोत. 10 पदर होते म्हणून ते पूर्ण 10च्या 10 पदर आता आपण याच्यावरती ठेवत आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, याप्रमाणे आपण ठेवलेले आहेत. आणि शेवटी जो काही वर लावायचा कवर होता तो पण आता आपण याच्यावरती ठेवलेला आहे. आता ही उभी साईड आहे, तर या उभ्या साईडला आता मी पहिल्यांदा टीप मारून घेणार आहे. टीप मारत असताना आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत. एकही साडी आता आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. जर आपली एक जरी साडी आतमध्ये सुटली, ती आपण व्यवस्थित पकडली नाही तर ती गोळा होते आतमध्ये व नंतर मग गोधडीला घड्या पडत जाणार. त्याच्यामुळं आपण उभी टीप मारत असताना पूर्ण 12च्या 12 साड्या मोजून आपल्याला टीप मारायची आहे.
godhadi भरल्यानंतर मी पहिल्यांदा उभ्या साईडलाच टीप मारतो, कारण पहिल्यांदा उभ्या साईडला जर टीप मारल्या तर साड्या बरोबर बसतात.
ही उभी साईड आहे.
त्याच्यामुळे godhadi भरून झाले की मी पहिल्यांदा उभ्या साईडला टीप मारतो. 12 साड्या वापरल्यामुळे आपली ही जी godhadi आहे ती खूप जाड होईल. मीडियम गोधडीसाठी आपण 8-9 साड्यांचा वापर करतो. 12 साड्यांमुळे ही godhadi थोडीशी जाड होणार आहे. तर ही उभी साईड आहे. प्रत्येक साड्या आपण मोजून या उभी साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला या गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. आता ही उभी साईड टीप मारून झाल्यानंतर हिला आता आपल्याला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. तर चला पहा आता मी कशा पद्धतीने या गोधडीला आडव्या साईडला फिरून घेतो. फिरवत असताना आपल्याला या गोधडीला झटकायचं आहे. या पद्धतीने असे झटकून आपल्याला ही आडवी साईड टीप मारायसाठी घ्यायची आहे. सेम आडव्या साईडला पण त्या पद्धतीनेच आपल्याला टीप मारायचं आहे, जसं की आपण उभ्या साईडने टीप मारली होती. आडव्या साईडला पण आता आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत. ज्या 12 साड्या आपण आतमध्ये टाकलेल्या आहेत त्या 12 साड्या पूर्ण साड्या आपल्याला मोजायच्या आहेत आणि आडव्या साईडला सुद्धा त्याप्रमाणेच टीप मारायची आहे. एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. तर हे पाहू शकता, मी पहिल्यांदा उभ्या साईडला टीप मारली होती आणि आता मी आडव्या साईडला पण या पद्धतीने टीप मारत आहे आणि पूर्ण साड्या मोजूनच टीप मारत आहे. एकही साडी आता मी आतमध्ये सोडत नाही आहे. या पद्धतीने ही आडव्या साईडला मी पूर्णपणे टीप आता मारून घेतलेली आहे. आणि या गोधडीला मी पहिल्यांदा आडव्याच टिपा मारतो. पूर्ण पूर्ण गोधडीला मी पहिल्यांदा आडव्या टीप मारून घेतो. तर आपण पाहू शकता कशा पद्धतीने मी आडवी टीप मारत आहे. आडव्या साईडने पहिल्यांदा टीप मारण्याचं कारण का की आपली godhadi ही जास्त वळत नाही किंवा गोळा होत नाही, त्यामुळे. तर हे पाहू शकता याप्रमाणे मी आडवी टीप मारत आहे गोधडीला. ही आता माझी आडवी अर्धी godhadi झालेली आहे अर्धी टीप मारून. टीप मारत असताना पण आता आपल्याला खालून पण असा असा हात फिरवायचा आहे. खालचा पदर आणि वरचा पदर हा एकदम स्ट्रेट पाहिजे, अशा घड्या पडायला नाही पाहिजेत आणि टीप पण आपण एकदम सरळ चालवायची आहे. तर अशा पद्धतीने माझी ही आडव्या साईडला टीप मारून झालेली आहे या गोधडीला. आता या गोधडीला आडवी टीप मारून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो एक्स्ट्रा भाग आता आपल्याला कट करायचा आहे. आडव्या साईडनी पण आणि उभ्या साईडनी पण फोल्ड करायचं आणि जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. तर हे पाहू शकता या गोधडीला मी 2 फोल्ड केलं. गोधडीला 2 फोल्ड केल्यानंतर जो काही जास्तीचा भाग आहे तो जास्तीचा भाग मी याप्रमाणे कट करत आहे. ही उभी साईड आहे, तरी खालची बाजू पण बघू शकता, खालची बाजूला पण असा आपण कट केलेला आहे. जास्तीचा भाग आता आपण कट केलेला आहे. आता आपल्याला आडव्या साईडला फोल्ड करायचा आहे. आडव्या साईडला पण जो काही जास्तीचा भाग असेल आडव्या साईडने पण जास्तीचा भाग आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पाहू शकता आडव्या साईडने पण आता आपण जास्तीचा भाग कट केलेला आहे.
आता यानंतर आता आपल्याला या गोधडीला 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवायचे आहेत. मी बॉक्स जास्त मोठे पण नाही बनवत व जास्त बारीक पण नाही बनवत, 2-2.5 इंचाचे बॉक्स याप्रमाणे बनवतो. दिसायला पण आकर्षक दिसतात 2-2.5 इंचाचे बॉक्स, त्यामुळे आपण 2-2.5 इंचाचेच बॉक्स या गोधडीला बनवतो. तर चला मग आता या पूर्ण गोधडीला मी 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवून घेतो. तर हे पहा, याप्रमाणे या पूर्ण गोधडीला मी 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स असे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला शेवटचं काम राहिलं आहे या गोधडीला ते पट्टी लावायचं. पट्टी लावायसाठी आपण 7 ते 8 इंचाची याप्रमाणे पट्टी घेतो आणि त्याची बॉर्डर आपण आता लावणार आहे. आता आपलं हे शेवटचं काम राहिलेलं आहे. आता ह्या बॉर्डरला मी 2 फोल्ड केलेला आहे. 2 फोल्ड करून आपल्याला जेवढ्या इंचाची बॉर्डर लावायची आहे तेवढे इंच सोडून याला टीप मारायची आहे. आम्ही 2 इंचाची बॉर्डर लावतो, त्यामुळं 2 इंच सोडून मी आता याला टीप मारत आहे. ही टीप मारून झाल्यानंतर जो काही खाली एक्स्ट्रा भाग असेल तो आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. याप्रमाणे एक्स्ट्रा भाग आता आपण कट केलेला आहे व नंतर आपण ही तीच साईड आता अशी फिरून घ्यायची आहे. फिरून घेतल्यानंतर तुम्ही पहा याप्रमाणे आपण फोल्ड करतो. त्याप्रमाणे आता आपण फोल्ड केल्यानंतर पहिली जिथं आपण टीप मारलेली आहे त्या टीपवरतीच ही टीप येईल. या पद्धतीने आपण टीप मारत आहे. तर हे पाहू शकता आपण, हे पहिली एका बॉर्डरवरती आपण 3 टीप मारतो. 3 टीप मारल्याने आपली बॉर्डर कडक होईल, हे पाहू शकता व बॉर्डर दिसायला पण आकर्षक दिसत आहे. तर याप्रमाणे आता आपण चारही साईडला टीप मारून घ्यायची आहे, बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी आता चारही साईडला बॉर्डर लावून घेतलेली आहे आणि जे कोने आहेत ते कोने याप्रमाणे आपण दाबून टाकायचे. बॉर्डर निसटली तर कोण्यापासून जास्त निसटते, त्याच्यामुळे ते कोणा आपण तसे लावले आहेत. तर ही पहा, ओपन केल्यानंतर आपली ही godhadi अशी दिसत आहे. पाहू शकता ही godhadi जवळजवळ 7.5 फूट लांबीला आहे, 7.5 ते 8 फूटच्या आसपास लांबीला आहे व 6 फूट रुंदीला आहे. ही त्याच गोधडीची बॅक साईड आहे. बॅक साईड पण आपण पाहू शकता, खूप आकर्षक दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही माझी godhadi पूर्ण झालेली आहे शिवून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.